सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या कथेचा 8वा एपिसोड आपणासमोर सादर करत आहे. मग आता कशी बशी कुसुम कुबेरसोबत तिच्या सासरी जाण्यासाठी तयार झाली आणि ज्या दिवशी ती त्याच्यासोबत पिशवी घेऊन निघाली त्या दिवशी त्याला खूप आनंद झाला. ती आईला म्हणाली, आई आज तू कामाला जाऊ नकोस, मी जाईपर्यंत माझ्यासोबत थांब आणि मला सोडवायला बस स्टॉपपर्यंत चल. आणि तिची बहीण रागात म्हणाली, असं बोलतेस की जसं काही दिल्लीला निघाली आहेस आणि 10 वर्षे परत येणार नाहीस. आता जातेस पण नक्की 2 दिवसात परत येशील की 2 तासात हे काही सांगता येत नाही तुझं. तुला कसं नांदायचं तेच कळत नाही, नवऱ्याला कसा वागवावा तेही कळत नाही. किती त्रास देशील आईला आणि आम्हाला. जरा सगळ्या गोष्टी स्वतः फेस कर ना. काहीही झालं की लगेच सगळं सांगत फिरतेस सगळ्यांना आणि राईचा पर्वत करतेस, गावभर बोभाटा करतेस. आणि कुसुमला तिच्या बहिणीच्या त्या टोमण्याचा राग आला. पण कुसुम तिलाही उलट बोलत म्हणाली, तुझं लग्न झाल्यावर बघू की तू कशी करतेस, येशीलच की आईला भेटायला. आणि जेव्हा तुझा नवरा तुला इतका त्रास देईल ना मग कळेल. तिची बहीण म्हणाली, पण नवरा त्रास देण्या इतपत आपण चुकायचंच कशाला? तू चुकतेस म्हणून दाजी तुला त्रास देतात. त्यांचं ऐकलंस, त्याच्या कलाकलाने घेतलंस तर तो तरी तुला कशाला त्रास देईल? त्यांना तुला त्रास द्यायचा असता तर तुझ्या मागे मागे नसते फिरले ते. आता हे मात्र तिच्या बहिणीचं अगदी खरं होतं. त्याचं तिच्यावर प्रेम होतं आणि तिच्याशिवाय त्याचं असं कोणीच नव्हतं आता जगात, म्हणून तो तिच्या मागे मागे फिरायचा. कुसुमने जर त्याला आणखी थोडं समजून घेतलं असतं तर त्याचा राग समजून घेतला असता, त्याच्या रागाचं मूळ कारण समजून घेतलं असतं तर तोही चिडचिडा झाला नसता. पण इथे तर कुसुमलाच जास्त समज नव्हती. तिची बहीण मात्र खूप समजूतदार होती आणि कुबेरला तिच्या बहिणीचा आधार वाटायला लागला. लहान असूनही कुबेर तिला मान द्यायचा. तो तिचं सगळं ऐकायचा, कारण तिची सांगण्याची पद्धत फार वेगळी होती. ती खूप समजावून सांगायची आणि तो 2 वेळा असा आजारी पडलेला असताना तिने केलेली त्याची सेवा तो विसरला नव्हता. त्यामुळे कुसुमची बहीण त्याच्यापेक्षा खूप लहान होती तरी तो तिचा रिस्पेक्ट करायचा. तिची लहान बहीण जरा परखड होती आणि सडेतोड बोलायची. ती खूप हुशारही होती. ती तिच्यापेक्षा लहान होती पण समजूतदारपणाच्या बाबतीत तिच्यापेक्षा सरस होती. पण कुसुमच आणि तिच्या बहिणीचं जास्त पटायचं नाही. कुसुमचा बावळटपणा तिच्या बहिणीला अजिबात आवडत नव्हता. सासरी आलेल्या जावयाला, आपल्या नवऱ्याला कुसुम मान देत नव्हती.
ना त्याला पाणी देणार ना चहा देणार. त्याचं एकही काम ती ऐकत नव्हती. आणि नवऱ्याला ती जर इतकं अपमानित करत असेल, तेही तिच्या माहेरात, तर अशा बायकोला बिनडोकच म्हणावी असं तिच्या बहिणीला वाटायचं. पण कुसुमला तर त्याचा जास्तीत जास्त अपमान करण्यातच मजा वाटायची. पण आता कुबेर इथे काहीच बोलला नाही. मेहुणीचं कौतुक त्यानं केलं नाही तिच्यासमोर, नाहीतर पुन्हा कुसुमला राग यायचा आणि ती सगळी इथेच पिशवी सोडून बसायची. आणि ती पुन्हा वेड्यासारखा हट्ट करत आईला म्हणाली, आई तू चल माझ्यासोबत मला सोडवायला, नाहीतर मी जाणार नाही. बहिणीला आता राग आला आणि ती म्हणाली, आई जा आणि तिला स्टँडवर सोड आणि पुन्हा येऊ नको म्हणावं हिला. तिला अक्कल आहे का बघ ना. तुझं इकडं कामाचं खाडं झालं तर दिवसाची हजेरी बुडेल. आपल्याला काम केल्याशिवाय खायला मिळत नाही आणि हिची मिजास बघ किती आहे. आई तू जा आणि तिला सोडवली की पुन्हा कामावर ये, तोपर्यंत मी तुझ्याऐवजी जाते. आणि तिची आई म्हणाली, ठीक आहे चल मी येते. आणि तिची बहीण कुसुमला म्हणाली, हे बघ ए, आता काहीही झालं तरी पुन्हा येऊ नकोस इकडे, मेलीस तर तिकडेच मर. आणि कुसुमने तिच्या बहिणीला तिथेच शिव्या द्यायला सुरुवात केली. आता कुबेरला तर वाटायचं मामीपेक्षा मेहुणीच बायकोला सरळ करू शकते एका झटक्यात. आणि कधी कधी त्याला असंही वाटायचं की ती छोटी मेहुणीच थोरली असती तर किती बरं झालं असतं, म्हणजे ती माझी बायको झाली असती, मग तिने मला किती समजून घेतलं असतं. मग आता सगळे पुन्हा स्टँडला चालत गेले आणि ती त्याच्यासोबत न चालता आईसोबत चालायची. आईचा फक्त पदरच पकडायचा बाकी ठेवला होता तिनं, नाहीतर सतत तिच्या मागे मागे चालत होती. आता बस स्टॉप आला आणि कुसुमची आई कुबेरला थोडंसं लांब घेऊन समजावून सांगत होती, एखादं लेकरू होईपर्यंत वेड्यासारखं करू नका, राग थोडा कमी करा, तिला काय आवडतं काय आवडत नाही हे लक्षात घ्या. आणि कुबेर म्हणाला, मामी तुम्ही आणखीन आमच्यासोबत पुढे चला ना, म्हणजे तिला बरं वाटेल. तिची आई म्हणाली, ठीक आहे. आणि कुसुमला सुद्धा बरं वाटलं. मग पुढच्या बाजार गावामध्ये गेल्यानंतर ते बसमधून उतरले. कुबेरने पुन्हा तिच्या बहीण भावांसाठी मामीजवळ भरपूर खाऊ घेऊन दिला. कुसुमला आणि मामीला हॉटेलमध्ये नेलं आणि तिला विचारलं, तुला खायला काय आवडतं? तर ती आईला म्हणाली, आई तुला आवडतं ते दे मला. आणि तो आता गप्प बसला. ती त्याच्याशी बोलतच नव्हती. मग त्यानं तिच्या गरजेच्या सगळ्या वस्तू घेतल्या. तिच्यासाठी रबर, टिकल्या, कंगवे, बांगड्या, चपला, परकर सगळं सगळं घेतलं त्यानं. ही असली खरेदी तिच्याकडे आता खूप झाली होती. चपलांचे तर चार चार जोड झाले होते तिच्याकडे. आता परकर काय लगेच वापरून खराब होतो का? पण नाही, दर येण्याला तो तिच्यासाठी परकर घेऊनच यायचा. जणू काही कपड्यांचं दुकानच टाकायचं असल्यासारखं.
पण आता नवरा बायकोमध्ये संवाद नव्हता. सुसंवाद घडण्यापेक्षा विसंवाद जास्त घडत होता. दोघांचाही एकमेकांसोबत ताळमेळ नव्हता, त्यामुळे खर्चाचाही मेळ बसत नव्हता. मग अशी विनाकामाची खरेदी व्हायची आणि खर्चही व्हायचा. मग पुन्हा तिची आई परतीच्या प्रवासाला लागली. कुबेर आणि कुसुम त्यांच्या गावी निघाले. तरीही कुसुम आईकडे पुन्हा पुन्हा वळून बघायची. तसतसा आईचा जीव तिळतिळ तुटायचा. शेवटी बस नजरेआड गेली, आई दिसेनाशी झाली, तेव्हा तिने समोर तोंड केलं. आणि आता दोघेही घरी गेले. घरी जाईपर्यंत भूक लागली होती दोघांनाही. आता गेल्या गेल्या जे काही टोपल्यात असेल ते खायचं असं ठरवलं, पण टोपलं बघितलं तर रिकामं होतं. सासूनं होतं नव्हतं तेवढं सगळं घेऊन शेतात गेली होती. आणि अचानक तिला काहीतरी जाणवलं. ती घराच्या पाठीमागे गेली. तिने स्वतःला चेक केलं आणि तिला कळलं की तिला पाळी आली आहे. मग तो तिला हळूच म्हणाला, कुसुम, आपल्या दोघांसाठी भाकरी बनवतेस का? भूक लागली आहे खूप. ती म्हणाली, मला पाळी आली आहे आणि घरात शिवता शिवत चालत नाही. आता त्याला वाटलं की ती मुद्दाम करत आहे त्याच्यापासून लांब राहण्यासाठी. नेमकी आजच कशी पाळी आली हे त्याला कळेना. तो म्हणाला, मला चालतंय सगळं, बनवतेस का बाहेरच्या चुलीवर? मी तुला सामान देतो काढून बाजूला. ती तरीही हट्ट करत म्हणाली, नको, आत्याला कळलं तर आत्या खूप बोलतील. त्याला आता समजत नव्हतं की ती खरं बोलतेय की खोटं. पण आता चिडायचं नाही, तिला त्रास होईल असं वागायचं नाही असं त्यानं ठरवलं होतं. 5 दिवसांनी तरी ती येईलच की जवळ, कुठे जाते असं त्याला वाटलं. पण आता त्याला खूप कडाडून भूक लागली होती. पोत्यातले हरभरे घेतले आणि कडाकडा फोडून खाल्ले, पण तरीही भूक राहीना. तिलाही भूक लागली होती, पण आता नाईलाज होता म्हणून ती शांत बसली. बाजाराची पिशवी तिथेच ठेवली होती कोपऱ्यात. तिनं पुन्हा त्याला हात नव्हता लावला. आणि आता कुबेरनं कपडे बदलले, फळीवरचा स्टोव खाली घेतला, त्यात रॉकेल भरलं आणि तो पेटवला, कारण त्याला चुलीवर स्वयंपाक येत नव्हता. तशी ती म्हणाली, आत्या रागावतील रॉकेल संपलं तर, संध्याकाळी चिमणीला आणि इंजिनला रॉकेल लागतं. कुबेर म्हणाला, तिच्या बापाच्या घरनं रॉकेल नाही आणलं, मी देईन पैसे रॉकेलचे, एवढं काय त्यात अप्रूप आहे. आणि त्यानं कणिक मळली. कुसुम हे सगळं बघत होती आणि तिला थोडं आश्चर्यच वाटलं की त्यालाही स्वयंपाक येतो का? आता मुंबईमध्ये ते मित्र मित्र स्वतःच्या हातानेच बनवून खायचे, त्यामुळे त्याला सगळा स्वयंपाक यायचा. एक पुरणपोळी तेवढी सोडली तर तो सगळं करायचा. मग बघता बघता त्यानं दोघांसाठी चपात्या बनवल्या, कारण भाकरी त्याला येत नव्हती. तिथूनच देवळीत ठेवलेली अंडी घेतली.
आणि अंड्याची भाजी बनवली. तिलाही जेवायला वाढलं आणि तोही जेवला. आणि आता त्याच्या हातचं खाऊन तिला थोडं नवल वाटलं. त्याच्या हाताला चव होती. तसा तीही खूप छान स्वयंपाक करायची. इतक्यात थोड्या वेळात सासू सासरे घरी आले. त्या दोघांना अचानक घरी बघून त्यांना धक्का बसला आणि त्यानं केलेला स्वयंपाक बघून सासूने गोंधळ करायला सुरुवात केली आणि म्हणाली, नवरा बायको चोरून खातात आम्ही घरी नसल्यावर. आणि सासूचं हे बोलणं कुसुमला थोडं खटकलं, पण ती काहीच बोलली नाही. आता ती 4 दिवस कुठल्याच गोष्टीला स्पर्श करणार नव्हती आणि तिच्या सासूनं कुबेरनं तिच्यासाठी केलेली खरेदी सगळी लपवून ठेवली. आणि दुसऱ्या दिवसानंतर कुसुम ते बघायला गेली तर त्या पिशवीत काहीच नव्हतं. कुसुम म्हणाली, आत्या, याच्यात माझं सामान होतं ते कुठे आहे? आणि तिची सासू म्हणाली, मला नाही माहीत बाई, तू कुठे मला दाखवलं? आता कुसुम जरा चक्रावली की सामान नक्की गेलं कुठं हे तिला समजेना. आणि कुसुमची सासू म्हणाली, नक्की आणलं तरी होतं का? कुसुम म्हणाली, हो, यांनी आणलं होतं माझ्या देखत. तिची सासू म्हणाली, अगं मग ती त्याची चुलत वहिनी आहे ना, जी त्याच्यासोबत खूप हसून बोलते, तिला देताना मी बघितलं बघ त्याला ते सगळं सामान. ती खूपच नालायक बाई आहे गं, आणि यालासुद्धा सारखी तीच लागते दात काढायला. असं सासू कुसुमच्या मनाचा अंदाज घेत तिला भडकवण्यासाठी म्हणाली. पण कुसुम, तू त्याला विचारू नकोस की का दिलंस ते सामान त्या बाईला, नाहीतर तो चिडेल. तिला काही बोललं की त्याला आवडत नाही. आणि तुला मी सांगितलं म्हणून तर तू अजिबात त्याला सांगू नकोस, नाहीतर तो माझ्यावर सुद्धा चिडेल. अशी तिनं कुसुमला भीती घातली. आता कुसुमला त्याचा राग आला, तिच्यासाठी आणलेलं साहित्य त्यानं दुसऱ्या बाईला दिलं म्हणून. पण आता ती गप्प बसली. विषय तिथे स्टॉप झाला त्या साहित्याचा. आणि सासूसुद्धा खुश झाली, कारण ते साहित्य तिने ढापलं आणि ती चोरी तिला पचली असं तिला वाटलं. मग 2 दिवसांनी ती बाहेर कपडे धुत होती आणि घरामध्ये तिची सावत्र सासू, तिची 2 मुलं खाऊ खात बसली होती. अचानक कुबेर घरात आला आणि सासूनं नाईलाजानं त्याच्याही हातावर थोडासा खाऊ दिला. आणि आता कुबेरला त्या खाऊचं काहीच अप्रूप वाटत नव्हतं. तो म्हणाला, कुसुमला दिलंस का? तिची सासू म्हणाली, देते हा देते, तिला पण देते, पण हे तू खा. आत्तापर्यंत कुबेरचं मन भरलं होतं हे असलं खायला पाहून. तो स्वतः खात नसायचा, पण इतरांना भरपूर घालायचा. तो हातातला खाऊ तसाच घेऊन कुसुमजवळ गेला आणि तिला म्हणाला, साबणाचा हात धुवून घे. ती म्हणाली, का? मला कपडे धुवायचे आहेत. तो म्हणाला, हे बघ, तुझ्यासाठी खाऊ आणला आहे, तो खाऊन घे. ती म्हणाली, कोणी दिला? तो म्हणाला, आईनं दिला आहे माझ्यासाठी आणि तुझा आतमध्ये आहे.
पण मला नको खायला, तूच खा, धर. आणि आता कुसुम थोडी गप्प बसली. तिने थोडा विचार केला. आतमध्ये त्याचे सावत्र बहीण भाऊ आहेत, पण त्यानं त्याच्या वाटणीचा खाऊ कोणालाही न देता फक्त तिच्यासाठी आणला. हेच नवरा बायकोचं प्रेम असतं का? आणि तिने हात धुतला आणि ते खाल्लं आणि कुबेरला थोडं बरं वाटलं. आता तिला वाटलं तिच्या वाटणीचाही खाऊ तिला मिळेल, पण कुठलं काय, सासू पेटीला कुलूप लावून जिकडच्या तिकडे पसार झाली होती. मग आज तिला 5 दिवस झाले आणि ती स्वयंपाकाला बसली. कुबेर तिच्याजवळ आला आणि म्हणाला, मला गरम गरम भाकरी आणि अंड खाऊ वाटतंय, तू देशील का? आणि ती कशी नाही म्हणणार होती, कारण त्यानं तिला त्या दिवशी गरम गरम चपाती आणि अंड खाऊ घातलं होतं. तिने त्याच्यासाठी ते बनवून दिलं आणि आता तो तिच्या भोवतीच घुटमळायला लागला. ती चुलीवर स्वयंपाक करत होती आणि तो चुलीला जाळ घालत होता. आई चुलीपुढे असल्यावर लहान मूल आईभोवती फिरतं तसा तो तिथे घुटमळत होता. एरवी त्याची आई असल्यावर तो तिथं फिरकतही नसायचा. तो तिच्या हाताखाली खूप छोटी मोठी कामं करायचा. कांदा चिरून दे, लसूण सोलून दे, शेंगदाणे कुटून दे, आणि तीही त्याला हक्कानं कामं सांगायला लागली. आणि त्याच दिवशी सासूनं पुन्हा ते सगळं साहित्य वापरायला काढलं. आणि आता लहान असली तरी कुसुम सुद्धा चाणाक्ष होती. तिनं ते सगळं साहित्य ओळखलं आणि तिला कळलं की सासू मुद्दाम कुबेर विरोधात तिला भडकवत होती. ती लगेच म्हणाली, आत्या, हे सामान, हा परकर तर तुम्ही म्हणाला की त्यांनी देऊन टाकला त्या बाईला, पण हा परकर तर तोच आहे. तुम्ही खोटं बोलला का माझ्याशी? आता हे सगळं कुबेर ऐकत होता आणि सासू म्हणाली, बघ रे कुबेर, कशी बोलते ही. अरे हिनेच मला हे सगळं दिलं. जसं मागच्या वेळी तू आणलेल्या रबरा टिकल्या वगैरे तिनंच दिल्या होत्या तिच्या नंदेला, तसं. आणि आत्ता म्हणते की तुम्ही का घेतलं? मी चोर आहे का घ्यायला? आणि हिलाच संशय आहे तुझ्यावर आणि तुझ्या चुलत वहिनीवर. आणि आता बघ कशी बोलते आणि माझ्या नावावर सगळं खपवते. आणि मला सांग, सावत्र असली तरी मी तुझी आईच आहे ना रे? तुला लहानाचा मोठा कसा तरी केलाच आहे मी. मग घेतलं मी थोडंसं तर काय बिघडलं? ती अशी रडून बोलायला लागली चोरी जिरवण्यासाठी. आणि कुबेरला कोणाची बाजू घ्यावी हे समजेना. कुसुमला आता खूप राग आला. तिला असला खोटारडेपणा सहन होत नव्हता, पण ती तशीच रागात गप्प बसली. आणि आता रात्र झाली. तो झोपताना तिची वाट पाहत होता, ती केव्हा त्याच्याजवळ येईल. आता तो तिला त्रास होईल असं वागणार नव्हता हे त्यानं मनाशी ठरवलं होतं. हे त्याच्या खरं तर स्वभावाविरुद्ध होतं, पण खूप दिवसांच्या विरह असल्यामुळे त्यालाही जरा अद्दल घडली होती आणि म्हणून तोही शांत होता. मनात खूप इच्छा होती तिला जवळ घेण्याची, पण ती दाबून तो शांत बसला होता. आणि अचानक तिच्या मुसमुस करण्याचा आवाज आला.
ती का रडत आहे हे त्याला समजेना. त्यानं तिला हात लावला आणि म्हणाला, काय झालं, का रडतेस? आणि ती खूप निरागसपणे म्हणाली, मी खोटं बोलत नव्हते. खरंच मला त्या असंच म्हणाल्या होत्या की तुम्ही ते सगळं सामान वहिनीला नेऊन दिलं, पण ते सगळं सामान त्या वापरत आहेत. कुबेर म्हणाला, जाऊ दे, मी दुसरं आणतो तुझ्यासाठी. ती म्हणाली, सामानाचं काही नाही, पण त्यांनी माझ्यावर खोटा आळ का घ्यायचा की मी खोटं बोलले? मला खोटं बोललेलं खपत नाही. कुबेर म्हणाला, ती कशी आहे मला चांगलंच माहीत आहे, पण तुलाच तिचा खूप पुळका आहे ना, आणि तू खोटं बोलत नाहीस हेही मला माहीत आहे. आणि आता त्याच्या या बोलण्यानं तिला खूप बरं वाटलं. त्यानं तिच्यावर विश्वास ठेवला हे ऐकून ती खूप सुखावली. आता रडायची थांबली आणि पुन्हा त्याच्याकडे पाठ करून झोपली. कुबेरला तर वाटत होतं तिला कधी नवऱ्याची आठवण येते की नाही. मला जशी ती हवी असते तसं मी तिला का हवा नसतो. त्यानं निराश होऊन रॉकेलचा दिवा विझवला आणि बाहेर निघाला. तशी ती म्हणाली, कुठे निघालात? तो म्हणाला, आहे बाहेर आहे. ती म्हणाली, मग दिवा का विझवला? मला भीती वाटते. मग तो पुन्हा दिवा लावण्यासाठी आला. तसा तिच्या पायाला अडखळला आणि तिच्याजवळ पडला आणि आता त्याचे हात तिच्या कमरेवर आणि तिच्या छातीवर होते आणि त्याच्या स्पर्शानं पहिल्यांदा तिच्या शरीरामध्ये काहीतरी हलचल व्हायला लागली आणि त्यानं मात्र हात उचलला आणि आता तिने अंधारातच तिच्या छातीवरचा त्याचा हात तिथेच दाबून ठेवला. आता त्यालाही कळत नव्हतं की नक्की तिचं चाललंय काय. आणि तिने गालात हसूनच स्वतः होऊन त्याला पहिल्यांदा मिठी मारली.